नमस्कार मंडळी, उपवासाचे अप्पे कसे करते ते सांगते. यासाठी एक वाटी भगर, पाऊण वाटी साबुदाणा वेगवेगळे चार ते पाच तास भिजवले, एक छोटी वाटी ओला नारळाचा किस, जिरे, हिरव्या मिरच्या हे सगळं साहित्य घेतलं. आधी मिक्सरच्या भांड्यामध्ये एक वाटी भिजवलेली भगर, पाऊण वाटी भिजवलेला साबुदाणा, एक छोटी वाटी ओला नारळाचा किस, चवीनुसार मीठ, जिरे, हिरव्या मिरच्या हे सगळं घातलेलं आहे. आणि त्यानंतर थोडंसं पाणी घालून हे छान मिक्सरमधनं बारीक फिरवून घेतलं आणि हे सगळं छान एकजीव झालेलं आहे. तुमच्याकडे उपवासात कोथिंबीर जर खात असतील तर थोडी कोथिंबीर पण तुम्ही यामध्ये घालू शकता, खूप छान लागते. त्यानंतर आप्पे करायला घेतले. आप्पे पात्र गरम करून त्यामध्ये थोडं शेंगदाण्याचं तेल टाकलं आणि आप्प्यांचं मिश्रण टाकून छान त्यावर झाकण ठेवलेलं आहे दहा मिनटं आणि दहा मिनटं झाकण ठेवून आप्पे छान होऊ दिले. दोन्हीकडनं छान खरपूस आप्पे झालेले आहेत. एकीकडे आप्प्यांसोबत खाण्यासाठी दाणे आणि ओला नारळाचा किस घालून चटणी केली. त्यामध्ये शेंगदाणे, ओला नारळाचा किस, हिरव्या मिरच्या, जिरे, मीठ, दही, थोडंसं पाणी हे सगळं घालून बारीक ती चटणी मिक्सरमधनं वाटून घेतलेली आहे. त्यावर जिरे, लाल मिरचीचा तडका टाकला आणि छान गरम गरम आप्पे तयार झालेले आहेत. तुम्हीसुद्धा नवरात्रीच्या उपवासात हे असे आप्पे करून बघा, खूप छान मऊ झालेले आहेत हे आप्पे, तुम्हाला नक्की आवडतील. धन्यवाद.